मी प्राध्यापक डॉक्टर मुश्ताक पानसरे, राहणार कडा. मी Al-Shifa नॅचरो थेरपीमध्ये आज इथे आलो होतो आणि चांगल्या प्रकारे मी उपचार इथे घेतला आहे. आपली जी परंपरा आहे, भारतीय परंपरा आहे की जी आयुर्वेदिक परंपरा आहे आणि आयुर्वेदिक परंपराच्या नुसार ही Al-Shifa नॅचरल थेरपी जी आहे अतिशय कारगर आहे, परिणामकारक आहे. कारण मी मागील अनेक जवळजवळ 5 ते 6 महिन्यापासून पाठीच्या कण्याचं आणि कमरेचं दुखण्यापासून त्रस्त होतो. अनेक ॲलोपॅथी मी औषधे वगैरे घेतल्या, परंतु तात्पुरती त्याची मला रिलॅक्सेशन मिळायचं. परंतु आता हे कड्यामध्ये हकीम निसार अहमद तांबोळी यांनी हे Al-Shifa नॅचरल थेरपीचं इथे आणल्यामुळं रुग्णांना त्याचा फायदा होत आहे. त्याचप्रमाणे मी स्वतःही इथं आज इथं ह्यासाठी इथं उपस्थित राहिलो आणि मी पाहिलं की त्यांची जे फिजिओथेरपिस्ट आहे अतिशय उत्कृष्ट आहे आणि ज्या काही त्यांच्या युनानी औषधं आहेत, आयुर्वेदिक औषधं आहे, त्याचा फायदा आपल्याला होत आहे. वास्तविक पाहता आयुर्वेद जो आहे कुठलाही साईड इफेक्ट आयुर्वेदमध्ये नाही. आपण आयुर्वेदचं अंगीकरण करणं गरजेचं आहे की कारण का की ही आपली एक भारतीय परंपरा आहे आणि भारतीय परंपरा आपली आयुर्वेदकडे आपण वळणं फार गरजेचं आहे. आज आपण ॲलोपॅथीचं मोठ्या प्रमाणामध्ये मारा करत असल्यामुळे अनेक साईड इफेक्ट त्याला आपल्याला होत आहेत, शरीरावर त्याचे दुष्परिणाम मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत. तर मी सर्वांना इथे एकच आव्हान करेल की आपण सर्वांनी इथे यावं, एकदा ह्या Al-Shifa युनानी थेरपीला अवश्य भेट द्यावं आणि त्याचा फायदा आपण घ्यावा, लाभ घ्यावा, असं मी तुम्हाला सर्वांना एकदा आव्हान करत आहे.